आपण पाहताय ChangbhalaNews. Satara जिल्ह्यात भाजपमधील अंतर्गत वाद उघड. भाजप मंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमाला मतदारसंघाच्या आमदारांनीच मारली दांडी, मग चर्चा तर होणारच. Satara जिल्ह्यात भारतीय जनता पक्षातील धुसफूस आता लपून राहिलेली नाही. ग्रामविकास मंत्री JaykumarGore यांच्या उपस्थितीत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील कोपर्डे हवेलीत पक्षप्रवेश कार्यक्रम झाला. मात्र या कार्यक्रमाला दस्तरखुद्द मतदारसंघाचे भाजप आमदार ManojGhorpade यांचीच गैरहजेरी होती. यामागे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री Balasaheyebpatil यांच्या विरोधात निवडणुकीला सामोरे गेलेल्या आमदार घोरपडे यांच्या पॅनलला भाजपातीलच नेत्यांनी मदत न केल्याचे कारण असल्याची चर्चा सुरू आहे. या वादावर भाजपचे जिल्हाध्यक्ष आता काय बोलणार किंवा आमदार ManojGhorpade यांच्याकडून काही खुलासा केला जाणार आहे का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही पाहत राहा ChangbhalaNews.